वाय बाबा वा, आज कळलं मला तुमचं खरं रूप. अरे स्वतःच्या स्वार्थासाठी इतक्या नीच पातळीला उतरू शकता हे आज कळलं मला. अरे स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी दोन निष्पाप आणि निरागस प्रेमी युगलांना वेगळं केलं तुम्ही. महापाप केलंय तुम्ही आई बाबा, महापाप केलंय. पण मी मात्र या पापाचा वाटेकरी होणार नाही. खूप झालं, आजपर्यंत तुमच्या प्रत्येक शब्दावर विश्वास ठेवत आलो आणि प्रियाला दोष देत आलो, पण यानंतर नाही. कारण यानंतर मी तिच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहीन. आणि जोपर्यंत मी या घरात असेल नाही बाबा, तोपर्यंत तिच्या केसाला सुद्धा धक्का लागू देणार नाही. मिस्टर सयाजीराव आणि मायादेवी, हे जे तुम्ही महापाप केलंय ना, नाही तुम्हाला एक दिवशी या पापाचं प्रायश्चित्त करायला लावलं तर माझे नाव सांगणार नाही आदर्श शिंदे म्हणून.